नमस्कार नांदेडकर, आज आपण आलेले आहोत नीरा सेंटर येथे. आपण आंध्र प्रदेशचे सर धरती सारखेच एक नीरा सेंटर सुरू झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, आता सध्या संध्याकाळची वेळ आहे, 5 वाजलेले आहेत. तर ते नीराची प्रक्रिया चालू आहे. झाडातून नीरा कसे काढतात तर पाहू शकता नांदेडकर, नीराचे खूप फायदे आहेत. सकाळी सकाळी घेतल्यानंतर या प्रकारचे नीरा काढलेले जातात. असे भरपूर झाडाला लावलेले आहेत असे नीरा, घागरी लावलेले आहेत. दादा, आपलं नाव काय है, कहाँ से आए हैं?
हम यहाँ आए बोधन से. हमारा नाम वेंका गौड़. ये काम करने में अभी 40 साल हो रहा, 40 साल से कर रहा हूँ.
क्या फायदे होते हैं उसके?
ये क्या है, नीरज से अच्छा है सब. गर्मी रहे तो जाता, टोन्स के बारे में अपने गुड़के दुखे वो दुखे सब निकल जाता गर्मी से. हाँ, ये ऐसा है, ये ऐसा यहाँ देखो पेड़ कितने 1500 है यहाँ पे पेड़. ये नांदेड़ डिस्ट्रिक्ट में नहीं है ऐसा, ऐसा ओरिजिनल. ऐसा ऐसा हम क्या करते, शाम में लगाते 5-6 बजे तक, सुबह 6 बजे तक छोड़ के देते ऐसा.
कितना लीटर निकलता?
एक झाड़ 5 लीटर, 4 लीटर, 3 लीटर
देता.
देता हूँ. रोज 100-150, 100-150 लिटर काढते आम्ही. हो.
सकाळी किती वाजता काढता तुम्ही?
सकाळी बघा 6ला सुरू करते आम्ही. रविवारी तर लई गर्दी राहते, इथंच पियाला येते सगळे रविवारी. रविवारी इथे देते आम्ही माणसाला पियाला आले की इथं सुरू. बघा आता, आता नवीन आहे, जुने आहे ये.
हे एक झाड किती दिवस हे देते?
एक झाड 3 महिने, 3 महिने चलते.
3 महिने लगातार?
हा, 3 महिने. तर 3 महिने झाले की याला सोडावं लागतं, दुसरं घ्यावं लागते.
असं.
हा, फक्त 3 महिने.
त्याचे काय काय फायदे आहेत शरीरासाठी?
शरीरासाठी खूप फायदा आहे. हा.
कोणते कोणते, म्हणजे तरी एक दोन फायदे सांगा ना.
आता गरमी राहिले, कोणाला गरमी राहते, कोणाला मुळ्यात राहते, टोंगळे दुखते, सगळ्याला काम ये. फक्त सकाळी आपण काय करा, सकाळी 6ला आले की 1.5 लिटर 2 लिटर पिवा.
सकाळी सकाळी.
सकाळी सकाळी असं राहत. ऐंशा पोटात पिले का काय थोडं आपल्याला हे होते. तर दोघं तिघं ये बोंडारचा मामा आलते इथं, ये ठोनसू आहे म्हणून. ते आले की 5-6 दिवस पिले की तिथं चक्कर झाले, कमी झाले.
कमी झालं.
पुन्हा जाऊन चक्कर येले, चेक केले की 16 होते त्याला, कमी झाले असं. भरपूर फायदा ना.
तुमचं गाव कोणतं आहे तुमचं?
आमचं गाव बघा वर्णी.
वर्णी कुठे येते?
निजामाबाद डिस्ट्रिक्ट. निजामाबाद डिस्ट्रिक्ट मध्ये येते. आम्ही आले इकडे कामाला, कामासाठी. हा. इथं येऊन बी 2 वर्ष झाले बघा मी येऊन इथं. हो, 2 वर्षापासून करावं इथं मी.
नीराचं.
नीरच, फक्त नीरा. हे नीरा केंद्र आहे.
नीरा.
हा.
नमस्कार नांदेडकर, आज भालकी येथे नीरा सेंटरवर आलेले आहे. मोठ्या प्रमाणात खजुराची लागवड केलेली आहे. या झाडाचे खूप फायदे आहेत. दादा, किती दिवसापासून तुम्ही हे सेवन करताय?
मी एक माझा मित्र, माझं नाव लक्ष्मण जोशी.
आपलं नाव सांगा.
मी एक 2-3 दिवसाखाली माझ्या मित्राने मला सांगितलं होतं की निरा म्हणजे याचे शरीराला खूप काही फायदे आहेत. युरिस्टोनचा त्रास असेल तो दूर होतो आणि पोटाचा जर त्रास असेल तो दूर होतो. आणि विशेष बाब म्हणजे याच्यापासून खजुरीची लागवड जे म्हणतो आपण, खजूरही मिळते आणि निराही भेटते आणि हे आयुर्वेदानुसार खूप चांगलं आहे. याचे साईड इफेक्ट काही नाहीत. आणि हा प्रकल्प बघायला मी मुद्दाम आलो, कारण माझ्या शेतीकडे मला याची लागवड करायची आहे. म्हणजे एक यांच्या इथं व्हिजिट द्यावी, खरोखर खूप चांगला आहे. आणि मी तर म्हणालो प्रत्येकाने याचा आनंद घ्यावाच, 100% खूप चांगलं आहे.
दादा, कसं वाटलं तुम्हाला हे प्रोजेक्ट? या झाडाचे काही नुकसान नाही. या झाडापासून खरा झाडू तयार होते, त्याच्यानंतर खजूर येतात, त्यानंतर काय की पिण्यासाठी खूप योग्य गोष्टी चांगला आहे.
मी याच्या अगोदर पण एकदा आलो होतो आणि आज दुसऱ्यांदा आलो. तर मला ह्या निरा जे यायचं हे आहे तर त्यांचे खूप चांगले फायदे आहेत. त्वचेसाठी असेल, हाडीसाठी असेल, मुतखड्यासाठी असतील, <clears throat> अशा बऱ्याच प्रकारे पोटासाठी अशा बऱ्याच आजारावर हे काम करतं आणि मला स्वतःला सुद्धा याचा फरक पडलेला आहे.
नमस्कार नांदेडकर, आज निवांत सेंटर नीरा सेंटरवर आलेले आहेत. दादा, आपलं नाव काय आहे आणि कसे प्रोजेक्ट केलेला आहे सर?
माझं नाव शंकर कदम आहे. इथं नांदेडपासून 8 किलोमीटरवर आपलं हे नीरा सेंटर पिकनिक स्पॉट निवांत हे आपण तयार केलेलं आहे. इथं की जे फॅमिलीसाठी डेज टाइम स्पेंड करण्यासाठी आपण हे केलेलं आहे. इथे तुम्हाला नीरा पण आपण उपलब्ध करून दिला. नीराची झाडं आपण लावलेली आहेत, जी आपण बँगलोर राजमुंद्रीहून आणलेली आहेत. मी स्वतः जात होतो आंध्रामध्ये किंवा तेलंगणामध्ये नीरा पिण्यासाठी. नीरा हे खूप पौष्टिक आणि आरोग्यदायी पेय आहे. मला संकल्पना अशी सुचली की आपण इथं नांदेडच्या जवळ नीरा स्पॉट तयार करावा, म्हणून आपण इथे 1500 झाडांची लागवड केली नीराची. आणि आता 1.5 वर्षापासून आपला नीरा चालू झाला. एकदम प्युअर नीरा आपल्याकडे मिळतो आणि आपल्याकडे स्विमिंग पूल, गार्डन, नीरा सेंटर असा एक खूप सुंदर स्पॉट आपण इथं बनवलेला आहे.
हे तुम्हाला कल्पना कशी सुचली आणि हे झाडं किती दिवसामध्ये मोठे होतात आणि उत्पन्न कसं आहे?
हे मला कल्पना काय, मला नीराची खूप आवड होती. आम्ही तेलंगणामध्ये जाऊन नीरा पित होतो. मग हे इथं नांदेडला आपल्याला ते भेटावं म्हणून आपण हे सगळं केलेलं आहे. नीराचे फायदे एवढे आहेत की तुमचं पोट साफ होणं, ऍसिडिटी कमी होणे, तुमचे गुडघेदुखी, सांधेदुखी या सगळ्या गोष्टी ह्याच्यापासून खूप क्युअर होतात. मूतखड्यासाठी तर हे खूप मोठं रामबाण इलाज आहे आणि तुमच्या बॉडीमध्ये जी गरमी असते, हीट असते, त्याचं पण हे पूर्ण निवारण करते.
हे झाड किती दिवसात मोठं होते आणि किती दिवस?
हे झाड तुम्ही छोटं जर झाड लावलं तर कमीत कमी 9 वर्ष लागतात ह्याला निरा यायला. 60 वर्ष, 50 ते 60 वर्ष हे झाड जगते. म्हणजे हे झाड आता मी लावून 8-9 वर्ष झाले तेव्हा आता आपल्याला त्याचा निरा भेटायला.
काय इथं बुकिंग करण्यासाठी, वाढदिवस, लग्न करण्यासाठी?
इथे आपल्याकडे छोटे कार्यक्रम होत असतात, वाढदिवस होतात, गेट टुगेदर होतात, हळदीचे कार्यक्रम होतात. छोटे कार्यक्रम आपण इथं घेत असतो. बुकिंग आपल्याकडं चालू असते कधी पण.
बुकिंगसाठी आपलं नाव, ऍड्रेस सांगा आणि हे सांगा.
तरोडा नाक्याहून 8 किलोमीटर मालेगाव रोडला आपला स्पॉट आहे हा निवांत पिकनिक सेंटर आणि नीरा सेंटर, जे पासलगावच्या पुढे भालकीपासून चिखली रोडवर एक अर्धा किलोमीटर हा पडतो.
नांदेड न्यूज, नांदेड.